मी पाऊले पाहाते दारात थांबलेली, ये अंगणात छाया आधीच लांबलेली. लग्नात लाभलेला हा स्पर्श भास होता, येणार नाथ आता, येणार नाथ आता. एखाद्या व्यक्तीनं युद्ध होऊ नये म्हणल्यावर त्याला देशद्रोही ठरवण्यात येतं. पण युद्ध का होऊ नये हे पटवून देणारं हे जिवंत उदाहरण. या आहेत कोल्हापुरातील चावरे गावचे जवान सर्जेराव भीमराव पाटील यांच्या पत्नी सुजाता. सैन्यात वायरलेस ऑपरेटर म्हणून काम करत असलेल्या सर्जेराव यांच्याशी त्यांचं सात मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवला लग्न झालं. ते लग्नासाठी वीस दिवसांची सुट्टी काढून आले. या दिवसात एकत्र कुटुंबात सुजाता यांची त्यांच्याशी नीट ओळखही झाली नव्हती. सहा महिन्यांनी घरी परत येणार असं सांगून सर्जेराव पुन्हा कर्तव्यावर हजर झाले. सुजाता अनेक स्वप्न बघत त्यांची वाट बघत बसल्या. मात्र परत आला तो त्यांच्या अस्थींचा कलश.
कधी गेले होते आणि त्यांचं काय?
सात तीन एकोणीसशे एक्क्याण्णवला लग्न झालं होतं. वीस दिवस सुट्टी होती. वीस दिवसानंतर सुट्टी संपल्यावर गेलं तर जाताना मी दोन महिन्याच्या सुट्टीवर येणार आहे असं म्हटलं होतं. परत तार आले. तार आल्यानंतर परत आस्था आल्या.
पाहिलेल्या स्वप्नांचा क्षणार्धात चुराडा झाला. सर्जेरावांना एका अपघातात वीरमरण आलं होतं. या धक्क्यातून सावरण्यासाठी कित्येकांनी सुजातांना पुन्हा लग्न करण्याचाही सल्ला दिला. पण त्यांनी ना लग्न केलं ना सासर सोडलं. केवळ वीस दिवस आपल्या पतीच्या सहवासात राहिलेल्या पत्नीला हे पटत नव्हतं की पती खरंच अपघातात मरण पावलेत.
कपडे आणि अस्था घेऊन एक तिक तिकडचे माणूस आलेले. त्यासनी विचारलं आम्ही काय, तिने काय आम्हाला असं सांगितलंच नाही नेमकी काय झाले, ॲक्सिडेंट झाला असंच ते म्हटले तर.
अशीच अवस्था आज पुलवामा हल्ल्यात वीरमरण आलेल्या जवानांच्या कुटुंबांची आहे. शत्रूशी लढत असताना वीरगती प्राप्त झालेल्या सैनिकांचा सन्मान होतो. त्यांना आर्थिक मदतही मिळते. पण कर्तव्य निभावत असताना आजारी पडून किंवा अपघातानं मरण पावलेल्या सैनिकांच्या पत्नीला वेगळे फायदे मिळत नाहीत. त्यातही त्यांना मिळणाऱ्या पेन्शन पैशात इतरांना वाटा हवा असतो. अशी अनेक उदाहरणं आहेत. पण गेल्या सव्वीस वर्षांपासून सुजाता यांनी कसल्याच लाभाचा विचार केला नाही. आजही पतीचं मिळालेलं साहित्य तासनतास पाहत ते कधीतरी परत येतील या आशेवर त्या जगत आहेत. Bureau report, E T V Bharat, Kolhapur.